नमस्कार. अ, सा मी केदार सुधाकर साखरे, Deputy Secretary General, Saturday Club Global Trust. Saturday Club ही एक एन जी ओ आहे. ही दोन हजार साली अ, ब्रिज इंजिनियर माधवराव भिडे यांनी ही एन जी ओ संस्था सुरू केली. महाराष्ट्रीयन माणसांनी एकमेकांच्या अ, एकमेकांच्या बरोबर देवाणघेवाण करून स्वतःचा व्यवसाय वाढवणे नेटवर्किंगच्या माध्यमातून आणि आपला मराठी व्यावसायिक समृद्ध करणे हाच एक उद्दिष्ट घेऊन दोन हजार साली ही संस्था सुरू झाली. आज त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ह्याच माध्यमातून सातारा रिजन आणि वेबसाईट सेल असा एक अ, मिळून अ, येत्या वीस अ, सप्टेंबर रोजी अ, आपल्या झेडपी हॉलमध्ये इंजिनिअरिंग डे म्हणून साजरा होणार आहे. आणि या इंजिनिअरिंग डे निमित्त आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, कोरेगाव मतदार अ, कोरेगाव अ, मतदारसंघातले आमदार अ, महेशजी शिंदे आणि व या कार्यक्रमानिमित्त आपल्याला पॅनल डिस्कशनमध्ये अ, अवचट साहेब, त्याच्यानंतर राजू जगताप साहेब, त्याच्यानंतर अ, साळुंके सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि याच्यानंतर टीम बिल्डिंग आणि लीडरशिप या माध्यमातून पुष्कर औरंगाबादकर म्हणून एक अ, ब- मोठे सातवी आठवी पिढी अस पिढीतले कीर्तनकार, ते आपल्याला या बाबतीत उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहे की आपण आता या उद्योजकांचा जसा चेंज होत आहे व्यवसायामध्ये, तर या व्यवसायाच्या चेंजप्रमाणे आपण कसं वागायचं आणि आपण या आपण आपल्या व्यवसाय कसा आप एका नेक्स्ट लेवलला किंवा ग्रोथ लेवलला न्यायचा याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. माझी सगळी टीम यासाठी अहोरात्र महिनाभर झटत आहे. माझ्या ब बरोबर आहेत वेबसाईट सेल प्रमुख गिरीश घुगरे, अ, सचिन कुंभार रिजन हेड आहेत, डेप्युटी रिजन हेड किशोर अ, सूर्यवंशी आहेत, अ, व्य- सातारा स- वेबसाईट सेल प्रतीक मालपुरे आहेत आणि आमचे सातारा रिजनचे चेअरपर्सन प्रणित कुंदप आहेत. तर आम्ही तुम्हाला या म या माध्यमातून आवाहन करतोय की आपण सर्वांनी अ, या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आमचा जो हा मेसेज आहे हा तुमच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोचावा, मराठी उद्योजक, महाराष्ट्रीयन उद्योजकांच्यापर्यंत पोचवावा आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. Thank you.